शासकीय विकास कामांची बिलं मिळत नसल्याच्या कारणावरून ठेकेदार म्हणजेच अभियंता संघटनेनं आजपासून कामं थांबवली आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, जलसंधारण आणि प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेसह विविध शासकीय इमारती, रस्ते, पूल आणि इतर कामं ठप्प झाली आहेत. शासनानं थकीत बिलाची रक्कम दिल्याशिवाय काम सुरू करणार नाही असा इशारा अभियंता संघटनेनं दिलाय. बिलं प्रलंबित राहिल्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. राज्य अभियंता संघटनेच्या नेतृत्वाखाली आज राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. खाजगी ठेकेदारामार्फत विविध शासकीय विकास कामं केली जातात, मात्र केलेल्या विकास कामांची बिलं थकीत आहेत. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. कंत्राटदार संघटनेच्या वतीनं Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज निदर्शनं करण्यात आली. विविध विकास कामांच्या प्रलंबित बिलाची रक्कम 1 लाख कोटीवर गेली आहे. वर्क ऑर्डर मिळाल्यामुळं ठेकेदारांनी बँकांची कर्ज काढून शासकीय विकास कामं केली आहेत, पण त्या कामांच्या बिलांची रक्कम थकीत आहे. त्यामुळं कर्जाचे हप्ते भरण्यासाठी पैसे कुठून आणायचे असा प्रश्न उभा राहिलाय. प्रलंबित बिलाची रक्कम देण्याचं आश्वासन शासनाने दिलं होतं, पण त्याची अजून पूर्तता झालेली नाही. याच्या निषेधार्थ कंत्राटदारांनी राज्यातील सर्व विकास कामं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय.
टोटल जर महाराष्ट्रातले जर पेमेंट काढले तर 90,000 कोटीची पेमेंट्स आज मिळालेले नाही आहेत. गेले जुलैमध्ये आम्हाला जे पेमेंट मिळाले त्यानंतर आज एकही पैसा मिळालेला नाही. जुलैमध्ये थकबाकीपैकी फक्त आम्हाला 10% पैसे मिळाले, त्याच्यानंतर आम्हाला आज अखेर काहीही पैसे मिळाले नाहीत. आज प्रत्येक ठेकेदाराच्यावर जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्याच्याबरोबर त्याच्या एका ठेकेदाराच्या पाठीमागे जवळजवळ 100 कुटुंब जगतात. त्याचे देणेकरी आणि त्याचे कामगार असे एका कंत्राटदाराच्या पाठीमागे 100 कुटुंब असतात. या कुटुंबांच्यावर जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे असू दे, खेडेगावातील काम असेल, ग्रामविकास असेल, PWDची कामं असतील, कोणत्याही राजमार्गावर कामं चालू ठेवणार नाही आहे.
खरं तर राज्यातील सर्व विकास कामं ठेकेदारांमार्फत केली जातात, पण त्यांची बिलं वेळेत मिळत नाहीत. त्यामुळे ठेकेदारांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. राज्यातील सर्वच विकास कामं आजपासून ठप्प झाली आहेत. बिलाची रक्कम प्रलंबित राहिल्यानं विकास कामं ठप्प होण्याची मोठी नामुष्की ओढवली आहे.